करिता महापुण्यराशी, नमस्कार माझा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जन्माचा सोहळा, पाचवीचा सोहळा करतो आपण जन्म झाल्यानंतर. जन्माचे संकेत भगवंत देतो, पण मृत्यूचे संकेत देत नाही. जन्माचे जर तसं पाहायला गेलं तर जन्म आणि मृत्यू दोन्ही भगवंतानं त्याच्याजवळ ठेवलेले आहे. जर दोन्ही आपल्याजवळ दिले असते तर आपण भगवंताला ओळखलं नसतं, काही ओळखलं नसतं. पहिला सोहळा जन्माचा 12 दिवसाचा, दुसरा सोहळा लग्नाचा 16 दिवसाचा. पूर्वी लग्न 16-16 दिवसाचे व्हायचे, नायाचे लग्न व्हायचे, नंतर वरमाईचे लग्न व्हायचे. आता तसं राहिलंच नाही. हा, सकाळी टामटूम, दुपारी धामधूम, संध्याकाळी सामसूम, नाही का? काय कळतच नाही की लग्नाचं काय की काय नाही. आणि वेळेवर मुहूर्त मात्र 6 महिन्यापासून काढतो, पण वेळेवर लग्न लागत नाही. प्रभू रामचंद्राचं लग्न 14 सेकंद उशिरा लागलं तर प्रभू रामचंद्राला 14 वर्ष वनवास भोगावा लागला. आणि आपले जर 3-3 4-4 तास लग्न उशिरा लागतील तर आपल्याला काय भोगावं लागेल? विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून दुसरा सोहळा लग्नाचा आहे. ज्याचा पहिला सोहळा झाला ना त्याचे पुढचे 2 सोहळे होत असतात. एखादा भाग्यवान असेल की त्याचे दोन दोन दुसरा सोहळा 2-2 वेळा होतो, 3-3 वेळा होतो, म्हणजे 2-2 3-3 वेळा तो लग्न करतो. पण पहिला सोहळा झाला म्हणजे दुसरे 2 सोहळे ठरलेले आहे. आणि तिसरा सोहळा आहे मृत्यूचा सोहळा. मृत्यूचा सोहळा हा 13 दिवसाचा असतो, मृत्यूचा सोहळा. आणि हा प्रत्येकाचा ठरलेला आहे. ज्याचा पहिला झालाय त्याचा तिसरा ठरलेला आहे. जन्म आणि मृत्यू हे आज आपल्याला या कीर्तनातून कळून घ्यायचं आहे, जन्म आणि मृत्यू. हा, तर आज आमच्या भागवतरावांचा हा सोहळा आहे. तांडव नाही, मृत्यूचं तांडव नाही. तांडव म्हणजे काय? 10-10 वर्षापर्यंत खाटडल्यावरती पडलेला आहे, हात घासून हातपाय घासतो, लाता घासत असतो, पाठीवर लागून म्हणजे जखमा होत असतात, सगळंच होत असतं, घरचे सगळे कंटाळलेले असतात, तरी तो जो जाणारा असतो तोही कंटाळलो, ये रे भगवंता माझी चिठ्ठी कुठे लपवलेली आहे, तो घेऊन जा एकदाचा मला तो. म्हणजे त्याची बी गरज कोणाला नाही, त्याला स्वतःला त्याची गरज नाही, पण त्याचा मृत्यू होत नाही, याला म्हणतात तांडव.
आसन्न मरण जवळ माणसाचं आल्यानंतर माणसाचं कर्तव्य काय आहे? मी कोण आहे, मी कुठून आलोय, मला कुठे जायचं, माझं आद्य कर्तव्य काय आहे, हे जर कळत नसेल तर या ठिकाणी येऊन तुमचा काहीच उपयोग नाही. मंगलमय मृत्यू व्हायला पाहिजे, मंगलमय मृत्यू. हा, जसा जो मंगलमय मृत्यू आमच्या भागवतरावांचा झाला त्याला मंगलमय मृत्यू म्हणतात. हा, काहीच नाही, एकच उचकी दिली, गेला, गेले. मंगलमय मृत्यू म्हणतात त्याला. श्रीमद भागवतामध्ये हे सगळं काही आलेलं आहे. गीता कसं जीवन जगावं हे शिकवते ना, भागवत कसं मरावं हे शिकवतो. जगण्याचं जशी गरज आहे तशी मरणाची सुद्धा गरज आहे. जन्माची जशी गरज आहे तसं मृत्यूची सुद्धा गरज आहे. लक्षात ठेवा, जन्म होताच बरोबर मृत्यू तेव्हाच ठरलेला आहे. जन्माला आला बाळ त्याची वाट पाहे काळ, हे लक्षात ठेवा वाक्य. जेव्हा जन्म होतो तेव्हा मृत्यू ठरलेला आहे. पाचवीच्या दिवशी आपण सटवीची पूजा करत असतो. ती सटवी येते, ललाटीवरती आयुष्याची रेषा ओढून जात असते, मारून जात असते, किती वर्ष जगणार आहे हे ठरवून जात असते. आणि मग तेवढं आयुष्य माणसाचं राहत असतं आणि तिथपर्यंत तो जगतोच. किती जरी जीवनामध्ये संकट आली तरी तो तितक्या वर्ष तो जगणार, जगणार, जगणार. आयुष्य आहे तोपर्यंत जगणार. मरण्याचा जरी प्रयत्न केला तरी तो मनुष्य मरणार नाही. जशी जीवनाची गरज आहे आपल्याला, जीवनाच्या वृक्षाला गोड फळ येणं म्हणजे मरण आहे. हा, आणि म्हणून भागवतरावांचा मृत्यू हा मंगलमय झाला. मंगलमय. आपल्याला ते सांगतात, ते सांगतील, शेवट तो भला,
शेवट तो भला,
शेवट तो भला,
माझा भाऊ गोड झाला, माझा भाऊ गोड झाला.
शेवट गोड व्हायला प्रारब्ध लागतं, शेवट गोड व्हायला आनंद वाटतो. मायाजाळ सोडून शेवटचा गोड दिवस ज्याचा होतो तो अतिभाग्यवान असतो, अतिभाग्यवान असतो. आणि त्यात एक लक्षात ठेवा, आज त्यांच्या पश्चात त्यांचा एकुलता एक आहे, काही उपयोगाचे नाही. मुर्गी के पोते घणो आगे पीछे थाट. मुर्गीला पिल्लं किती असतात, कोंबडीला बरोबर चिव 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 करत असतात. घणो म्हणजे पुष्कळ. मुर्गी के पोते घणो आगे पीछे थाट, कोई चिल्ली ले गई कोई बिल्ली ले गई, हो गई बाटा बाट. एकटीच राहिली शेवटी.
मग एकच पुत्र बरा ना. आमचा बाचा अतुल असे जागता,
आपुलिया हिता जो ऐसे जागता.
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो ऐसे जागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. आपल्या हिताच्या ठिकाणी जे जागे असतात ना, अतुल त्याच्या हिताच्या ठिकाणी जागला, वडिलांच्या ठिकाणी जागला, वडिलांच्या पायावर पावलावर पाऊल ठेवून चालला, आईने केलेल्या संस्कारानं तो राहिला आणि म्हणून हा योग घडून आला. त्यात भागवतरावांचे मला वाटतं तेच नाव आहे की काय, आहे का? तेच आहे. आपण राहतो तो मृत्यूलोक आहे, पाताळ लोक, मृत्यूलोक आणि वैकुंठ लोक. आपण मृत्यूलोकात राहतो, इथला नियम आहे. म्हणून मृत्यूलोकी सुखाची कहाणी, ऐकिजेल कवणाची श्रवणी, कैची सुखनिद्रा अंथरुणी इंगडाच्या. इथे कोण सुखी आहे? कोणी सुखी नाही. या ठिकाणी आलेला मृत्यूलोकाचा नियम आहे, जो जो जन्माला आला तो इथून जाणार आहे. अमर व्हायला या ठिकाणी कोणी आलेलं नाही, कोणी राहणार नाही. कारण नारायण बुवा गेले, काशीराम बुवा गेले, यशवंत बुवा गेले, प्रभाकर बुवा गेले, नाही का, गोपाळ बुवा गेले, सगळेच गेले. आणि मग आपण राहणार आहे का? आजा मेला पंजा मेला बाप मसना नेला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना नेला. मायाजाळात गुंतू नको, कारण या मायाजाळात गुंतला ना आणि मरणी जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून मातेच्या स्मरे तुवा. मरताना जी आपली वासना असेल त्या वासनेमुळे पुढचा जन्म आपला ठरलेला आहे, ठरलेला आहे. हा, नाही का? जड भरत राजा, भागवत ऐकणारे बहुश्रुती मंडळी आहे तुम्ही, बहुश्रुती. तर जड भरत राजा हरणीचा मरताना हरण, माझ्या हरणाच्या पाडसाचं कसं होईल, माझ्या हरणाचं कसं होईल, माझ्या हरणाचं. आणि मग त्याचा मृत्यूकाळ झाला आला तेव्हा घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने,
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वास गेले.
सर्व रंग राजा हरणी गर्भ गेला,
सर्व राजा राजा हरणी वया गेला.
सर्व रंग राजा हरणी गर्भ गेला. अंतःकरण चतुष्टामध्ये पहिला नंबर मनाचा आहे. प्रत्येक माणसाला एकच मन आहे. मन वायूपासून बनलेलं आहे. सूर्यप्रकाशाच्या हजारो पटीनं सुद्धा मनाचा वेग आहे. तुम्ही जरी आज या ठिकाणी कीर्तनात बसलेले असले, पण तुम्हीच तुमच्या मनाला विचारा की माझं मन ठिकाणावर आहे का? घरून येताना कुलूप लावून आली पण ताणून नाही आली. यात चालू असेल की नाही काय माहिती. अमके होईल तमकं होईल सगळं आहे शरीरानं कीर्तनात, पण मात्र कुठे कुठे जातं मन, मात्र कुठे कुठे जात असतं. हा, परमार्थ करायचा का संसार करायचा हे मनाचा खेळ आहे. मनात आलं तर संत महंत ऋषी मुनी जपी तपी योगी महामुनी होता येतं. दारू पिऊन गटारात सुद्धा लोळता येत असतं. मनाचा खेळ आहे हा. आणि म्हणून मंडळी लक्षात ठेवा की मनाला समजवा. अरे मना शोक करीसी किती, ही तव वायाची धनसंपत्ती, आयुष्य भविष्य नाही तुझे है हे हाती, अंती जासी पाय धणी. हा, काय होईल शेवटच्या क्षणी? मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, मला कुठे जायचं आहे, माझं आद्य कर्तव्य काय आहे, मी जन्माला कशा करता आलो आहे? प्रॉपर्टी जमा करण्यासाठी, संसार जमा करण्यासाठी, संसार करण्यासाठी, भांडण करण्यासाठी, काय करण्यासाठी आलो आहे आपण? तुम्ही आम्ही सर्वांचे जीव हे ज्या ठिकाणी जन्माला आलेलो आहोत ते फक्त मुक्त होण्यासाठी आलेलो. मुक्त. मग तुम्ही म्हणाल असं काय मुक्त व्हायचं, मग संसार कसा करायचा, परिवार कसा वाढवायचा? परिवार वाढवण्यासाठी आलेलो नाही. कुत्र्या डुकरांना सुद्धा 8-8 10-10 पिलं होत असतात, त्यांना मुक्तीचा अधिकार नाही. मुक्तीचा अधिकार फक्त मानवाला आहे. का इतर पशुपक्ष्यांपेक्षा भगवंतानं आपल्याला पुष्कळ दिलेला आहे. दोन पायावर उभा असलेला प्राणी फक्त मानवच आहे. उभ्या पोटाचा फक्त मानवच आहे, बाकी सगळे आडव्या पोटाचे आहे. मंडळी लक्षात ठेवा. दोन हाताचा प्राणी मानवच आहे. तुम्ही माकडाला दोन हात असतात, पण चालण्यासाठी दोन उपयोग करत असतात, पुढचे हात त्यांचे ते पाय समजले जात असतात. माणसाला बोटं दिलेली आहे, हात दिलेले आहे, दोन पायावर उभा आहे, उभं पोट दिलेलं आहे. बुद्धी मानवालाच दिलेली आहे. आहार, निद्रा, भय आणि मैथून चौघ योनी समसमान.
परंतु मानवाला इतर पशु पक्ष्यांपेक्षा भगवंतानं आपल्याला पुष्कळ दिलाय. बोलणं, कोणता प्राणी बोलतो सांगा बरं मला. कोणता प्राणी असतो हे सांगा बरं मला. कोणत्या प्राण्याला बुद्धी आहे? हा, रेड्याला आहे बुद्धी? नाही. मानवाला बुद्धी दिली, मानवाला हसणं दिलं, मानवाला स्मरण दिलं, मानवाला हात दिले, पाय दिले. आणि म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. का ते स्वर्गात पुण्य साठवून त्या ठिकाणी स्वर्गात गेले, पण त्यांना स्वर्गात परमार्थ करता येत नाही. त्यांचं पुण्याची पावटी सरे मग येऊ लागती माघारी मृत्यू लोका. पुण्य संपलं की स्वर्गातून ते परत येत असतात, परत येत असतात. आणि म्हणून मंडळी, याचा सारासार विचार करा. आजच्या कीर्तनातून काहीतरी घेऊन जा. मी असं एकदा सांगितलं काहीतरी घेऊन जा, तर एकानं माझी चप्पलच घेऊन गेला. आता काय करणार आता? विठ्ठल विठ्ठल मनाला समजवा. जीवन मनाचा खेळ आहे, मनावरती सगळं अवलंबून आहे. परमार्थ करण्यासाठी मनाला वळवावं लागतं, संसार करण्यासाठी काहीच लागत नाही. बुद्धूतला बुद्धू जरी असला तरी तो संसार करतो, पण परमार्थाला मात्र मनच लागतं. आणि म्हणून हा सोहळा जो आहे ना, आमच्या भागवतरावांचा मनाला मृत्यूकडे चाललेला आहे. शरीर हे थकताय. जन्मापासून आपल्या शरीराची प्रत्येक क्षणाला वाढ होते, वाढ आपल्याला कळत नाही. एक म्हातारी आरसा घ्यायला गेली जत्रेत. हा म्हणे, बाबा रे, आरसा कितीचा? मग तो त्याने सांगितलं की 100 रुपयाचा. मग 100 रुपयाचा आरसा तुला काही वाटतं की नाही म्हणे, दाखव मला. तोंड पाहिलं, हे जा तिकडे म्हणे. मी काय अशी दिसत होती का लहानपणी, आणि आता तुझ्या आरशात कशी दिसते आहे? म्हणे मावशी कधीच सांगते तू? म्हणे मी 45 वर्षापूर्वीचं सांगते आहे. मग 45 वर्षापूर्वी तू का तशीच राहिली का? म्हणजे आपली वाढ होते आहे, आपल्या शरीरामध्ये बदल होत असताय नाही का, आपल्या पेशींमध्ये बदल होत असताय, होतो आहे. 270 दिवसानंतर हा जीवाला तादात्म्याला पावत असतो, आईच्या उदरातून बाहेर येत असतो, आईच्या उदरामध्ये सोहम सोहम भगवंताचं भजन करत असतो आणि तो सांगत असतो, भगवंता सोडव मला याच्यातून, सोडव सोडव. भगवंताला वाटतं की नाही आपले भजन करणारा याला बाहेर काढू आपण. आता 270 दिवसातून बाहेर आल्यानंतर तो कोहम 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 कोहम, मी कुठे बोललो, मी कुठे बोललो, मी कुठे बोललो म्हणतो. म्हणजे देवाला विसरला. देवाला विसरणं म्हणजे मृत्यू आहे, मृत्यू.
देवाचा विसर पडणं म्हणजे मृत्यू आहे. तसा तर आपला मृत्यू सतत चालू आहे. हे गवई आहे गुणीजन, यांचा घसा बसला म्हणजे तो मृत्यूच आहे. यांचा ताल चुकला म्हणजे मृत्यूच आहे. सज्जनांचं विस्मरण झालं, कीर्तनकारांचं विस्मरण झालं म्हणजे तो मृत्यूच आहे. क्षणाक्षणाला मरतोय आपण, प्रत्येक क्षणाक्षणाला. बाया राग आला की काय म्हणतात की राग लागो या जीवनाला, त्याच्यापेक्षा मेलेलं बरं, नाही का म्हणतो आपण. पण नाही कळत, आपल्या लक्षात येत नाही, आपल्या मनाला ते पटत पण नाही. फक्त मग हाव आपली वाढत चाललेली आहे. आज सुख मिळेल, उद्या सुख मिळेल, परवा सुख मिळेल. सुखासाठी धड पड धड पड धड पड करतो, पण ते धड पडेपर्यंत सुख काही मिळत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला.
एक क्षण मुक्ती यत्न नाही केला.
एक क्षण मुक्ती यत्न नाही केला.